राज्य महामंडळाच्या बैठकीत शक्तिपीठ महामार्गाच्या भूमी संपादनाला मान्यता, तर शक्तिपीठाचे वीस हजार पैकी दहा हजार कोटी महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी वापरतील, संजय राऊतांचा आरोप. पाचवीपासून हिंदी सक्तीची करावी, अजित पवारांचा हिंदी सक्तीबाबत स्पष्टीकरण. रेल्वे बोर्डाने नवा नियम जारी केला. एक जुलै दोन हजार पंचवीसपासून रेल्वेने प्रवाशांना कन्फर्म तिकीट देण्यासाठी वेटिंग तिकिटांची मर्यादा निश्चित केली आहे. फक्त पंचवीस टक्के जागांना वेटिंग तिकीट देण्यात येणार. मुंबई उच्च न्यायालयाने मंगळवारी एका एकतीस वर्षीय महिलेच्या पंचवीस आठवड्यांच्या गर्भपातास परवानगी दिली आहे. यापूर्वी साधारणतः चोवीस आठवड्यांपर्यंतच्या गर्भपातास परवानगी होती. मात्र न्यायाधीश डॉ. नीला गोखले आणि न्यायाधीश रेवती मोहिते डेरे यांच्या खंडपीठाने सर्व प्रकरणाची परिस्थिती बघता हा निर्णय दिला आहे. सोनं आणि चांदीच्या दरांमध्ये घसरण. सोनं दोन हजार तर चांदी एक हजाराने स्वस्त.